Ramakrishna Hari मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आपण आज काय करणार आहोत की आपण एक असा बिझनेस डिस्कस करणार आहोत, अशी कंपनी डिस्कस करणार आहोत की ती एका फायनान्स NBFC company आहे. ओके, तर पुढे जाण्याच्या अगोदर मी एक पॉईंट डिस्कस करणार आहे की तुम्हाला माहिती आहे का की साधारणतः भारतामध्ये एक दोन थीम सध्या चालू आहेत. ओके, तर याच्यामध्ये पहा की भारतामध्ये सध्या जे काही वेल्थचं जे काही डिस्ट्रीब्युशन आहे, ओके, तर त्याच्यामधली जवळपास 40% वेल्थ जी आहे ती भारतातल्या फक्त 1% जनतेकडे आहे. ओके, आणि म्हणूनच भारतामध्ये एक थीम चालू आहे, ती आहे प्रीमियमायझेशनची थीम. ओके, आणि त्याचबरोबर भारतामध्ये दुसरी एक थीम चालू आहे. ओके, तर ती म्हणजे काय, तर भारतामधली जी काही वेल्थ आहे, ओके, म्हणजे 50% जनतेकडे फक्त आणि फक्त 3% वेल्थ आहे. टोटल पण भारतामधल्या टोटल 50% जनतेकडे फक्त 3%ची वेल्थ आहे. आणि म्हणूनच आजची जी कंपनी आहे ती आपण एका अशा सेक्टरमधली कंपनी आहे, ती अफोर्डेबल हाऊसिंग या क्षेत्रामध्ये काम करते. म्हणजे जे काही लोअर क्लासमधले, लोअर इन्कम ग्रुप मधले किंवा मीडियम इन्कम ग्रुपमधले किंवा इकॉनॉमिकली वीक सेक्शनमधले जे काही लोक आहेत, यांच्यासाठी घराचं कर्ज देण्याचं काम ही कंपनी करते. ओके, तर ह्या सेक्टरविषयी बोलायचं तर अफोर्डेबल हाऊसिंग सेक्टरविषयी आपण जर बोलायचं म्हटलं तर पहा की मी म्हणेल की जसं मी म्हटलं की जे काही अफोर्डेबल हाऊसिंग ही जी दुसरी थीम आहे, तर ह्या थीममध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक टेलविंड आहे असं मी म्हणेल आणि ते आहे PMAY 2.0. Okay, म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना 2.0. तर PMAY 2.0 ही जी स्कीम जी आहे, ओके, तर याच्याविषयी अगदी मी मेन हायलाईट्स तुम्हाला सांगते. नाईट फ्रँक रिसर्च या संस्थेकडून हा रिपोर्ट पब्लिश केलेला गेलेला आहे आणि खूप चांगला रिपोर्ट आहे. तर याची PDF मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला माहितीसाठी देते. ओके, तर अगदी महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये लॉन्च इयर जे आहे ते मी म्हटलं तुम्हाला जसं 2.2024 आहे. सध्या जे आहे 2000 PMAY 2.0नुसार यांचं साधारणतः 3 करोड घरांची याच्यामध्ये टार्गेट्स आहेत. जी PMA 1मध्ये साधारणतः त्यांची जवळपास साडेचार, जवळपास 5 करोड घरांची टार्गेट होती असं आपण याच्यामध्ये म्हणू शकतो. याच्यानंतर याच्यामध्ये अर्बन जी घरं जी आहेत त्याच्यामधले साधारणतः 1 करोड आणि रुरल जी गावाच्या भागांमध्ये जी काही घरं आहेत ती साधारणतः 2 करोड घरं, अशा पद्धतीने हे PMAYचं जे काही टार्गेट याच्यामध्ये आहे. तर म्हणजेच काय की हे सेक्टरचं एक मोठं टेलविंड ह्या क्षेत्राला आहे PMAY itself याच्यामुळे. आणि बाकीची इतर कारणं मी तुम्हाला पुढे सांगतेच. प्रधानमंत्री आवास योजना जी आहे ती साधारणतः आत्ताच नुकती मागच्याच एक वर्षी सप्टेंबर 2024मध्ये ही लॉन्च झालेली आहे आणि पुढे सप्टेंबर 2029मध्ये ही जी काही योजना आहे ती संपणार आहे. म्हणजे पुढचे 4 वर्ष अजून ही योजना मार्केटमध्ये आहे. ओके, याच्यानंतर पुढे दुसरं याच्यामध्ये काय टेलविंड आहे, तर जे काही आता सध्या जे काही रिव्हर्स रेपो रेटची सायकल सुरू झालेली आहे हा देखील याला कुठेतरी, कारण पहा की लोनचा जर रेट कमी येत असेल, एखाद्याला लोनचा इंटरेस्ट रेट कमी द्यावं लागत असेल तर डेफिनेटली माणूस विचार करेल की मी जे काही आहे माझ्या घरामध्ये घर उभं राहण्यासाठी किंवा घर बांधण्यासाठी मी इन्व्हेस्ट करेल, कमीत कमी इंटरेस्ट देऊन मला थोडासा लो EMI बसेल, राईट. सो जे काही कमी होणारे रेपो रेट जे आहेत ते देखील याला एक टेलविंड आहे. तिसरं म्हणजे काय की आत्ता जे काही नुकतंच GST reduction झालेलं आहे किंवा जे काही टॅक्स स्लॅब्स जे रिलॅक्सेशन दिलेलं आहे गव्हर्नमेंटने, तर याचाही अर्थ काय की गव्हर्नमेंटला हवं आहे की माणसांच्या म्हणजे जे काही जनता आहे त्यांच्या हातामध्ये जास्तीत जास्त पैसा खेळावा आणि ते त्या जेणेकरून ते वेगवेगळं कन्झम्पशन जे आहेत, म्हणजे जसं मी मागेही सांगितलं की वेगवेगळ्या गोष्टींमध्ये खर्च करतील, जसं एखादा TV घेईल, एखादा गाडी घेईल, एखादा AC घेईल, एखादे घरामध्ये घर घेण्यामध्ये इन्व्हेस्ट करेल, घर बांधण्यामध्ये इन्व्हेस्ट करेल. ओके, तर याच्यासाठी जास्तीत जास्त पैसा जो काही जनतेच्या हातामध्ये खेळावा हाही कुठेतरी एक सरकारचाच हा उद्देश आहे. म्हणजे इनफॅक्ट रेपो रेट कमी करण्याचा किंवा हे काही ज्या पद्धतीचे जे काही सूट दिली जाते ह्या प्रत्येकाचा उद्देशच तो आहे इटसेल्फ. ओके, तर या पद्धतीने ही थीम जी आहे या थीममध्ये काम करणारी ही कंपनी आहे. ओके, तर आता अर्थात पहा की ह्या थीममध्ये काम करणारी फक्त ही एकच कंपनी आहे का, तर नाही, बऱ्याचशा कंपनी ह्या थीममध्ये काम करत आहेत. ओके, तर जसं की बजाज हाऊसिंग फायनान्स आहे. ओके, जो म्हणजे बजाज हाऊसिंग फायनान्स होता त्याच्यामधून हा बिझनेस वेगळा केला, कारण ही अपॉर्च्युनिटी कुठे ना कुठेतरी त्यांना दिसत होती. याच्यानंतर LIC housing finance आहे, PNB housing finance आहे, आधार आहे, आवास आहे, कॅनफिन आहे, त्याच्यानंतर इंडिया शेल्टर आहे, रेपको हाऊसिंग आहे, ॲप्टस आहे. तर असे बरेचसे प्लेयर्स या क्षेत्रामध्ये सध्या काम करत आहेत. ओके, तर आता तुम्ही म्हणताल की मग तुम्ही हीच कंपनी जी काही पर्टिक्युलर आहे ती डिस्कस का करताय? तर पहा, मी नेहमी जे म्हणत असते की sales growth is the king. Okay, तर आज जी मी कंपनी डिस्कस करणार आहे ती आहे India shelter housing finance. Okay, तर इंडिया शेल्टर जी आहे आज त्याचा जो AUMचा ग्रोथ रेट आहे, म्हणजे जे काही ते लोन सारासार देत आहेत त्याचा जो काही ग्रोथ रेट आहे तो जवळपास 35% ग्रोथ रेट हा जो आहे तो कंपनी देत आहे. आणि that is the main reason, कारण जर बजाज हाऊसिंगचा पाहिलं तर साधारणतः 24% ग्रोथ रेट आहे आणि आता त्यांचं प्राईस टू बुक जो आहे ते पण जवळपास 3.8 आहे. ओके, म्हणजे थोडंसं महागडं आहे, कारण अर्थात मार्केटला माहिती आहे की एक ब्रँड आहे, मॅनेजमेंट वॉक अँड टॉक आहे, म्हणून तर मार्केटने ऑलरेडी त्याला प्राईस टू बुक जे आहे ते 3.8 इथे दिलेलं आहे, परंतु त्याचा ग्रोथ रेट जो आहे तो 24 टक्क्याचा आहे. ओके, याच्यानंतर जर सगळ्यात लोएस्ट जर पाहिला तर साधारणतः LIC हाऊसिंगचा आहे. त्याच्यामुळे त्यांचा PB ratio म्हणजे प्राईस टू बुक रेशो बी अगदी कमी आहे, देखील अगदी कमी आहे आणि कॅनफिन होम्सचा देखील अगदी 12 ते 13 टक्क्याचा ग्रोथ रेट आहे. सो सगळ्यात बेस्ट ग्रोथ रेट जो आहे तो साधारणतः होम फर्स्ट फायनान्स, त्याच्यानंतर ॲप्टस व्हॅल्यू आणि सगळ्यात टॉपला जो आहे तो इंडिया शेल्टर. सो त्याच कंपनीविषयी आज आपण इथे डिस्कस करणार आहोत. तर इंडिया शेल्टरविषयी जर आपण बोलायचं म्हटलं तर पहा की इंडिया शेल्टरविषयी ही कंपनी जी आहे ती साधारणतः 1998मध्ये ही एस्टॅब्लिश झालेली आहे, ऑक्टोबर 1998मध्ये. आणि त्यावेळी या कंपनीचं नाव जे होतं ते होतं सत्यप्रकाश हाऊसिंग फायनान्स लिमिटेड. ग्वाल्हेर मध्ये, मध्य प्रदेशमध्ये ही रजिस्टर्ड झालेली आहे. आणि त्याचबरोबर त्यांचं जे काही रजिस्ट्रेशन झालं होतं नॅशनल हाऊसिंग फायनान्सकडून, तर ते देखील इमिजिएटली साधारणतः 2002मध्ये त्यांनी हे रजिस्ट्रेशन करून घेतलं होतं. ओके, परंतु 2010मध्ये त्यांनी हे नाव बदलून इंडिया शेल्टर हे करून घेतलं. ओके, आणि पुन्हा देखील त्याच्यानंतर त्यांनी नॅशनल हाऊसिंग बँक जी आहे त्याच्याकडून हे पुन्हा त्यांचं रजिस्ट्रेशन या नवीन नावाने करून घेतलेलं आहे. ओके, सो मला सांगितलं की 2010पासून ऑफिशियली इंडिया शेल्टर या नावाने यांचं कारभार सुरू झाला आणि म्हणूनच 2011पासूनचा इथे आपल्याला या PPTमध्ये डेटा दिसतो यांचं. हे आता आत्ताचा लेटेस्ट रिझल्ट यांचा अजूनही डिक्लेअर झालेला नाही आहे. हा क्वार्टर 1 FY26च्या प्रेझेंटेशनमधून मी हा डेटा घेतलेला आहे. FY11मध्ये यांचा जर AUM पाहिला तर तो फक्त 4 करोडचा AUM होता आणि 38 टक्क्याच्या CAGRने वाढत वाढत जर आपण आजपर्यंत जर याचं पाहिलं, CAGR म्हणजे FY19 ते FY25 ह्या ड्युरेशनमध्ये जवळपास 38 टक्क्यांनी हा CAGR वाढला. 8,712 करोडचा AUM जो आहे तो ह्या कंपनीचा आहे. यांचा जो काही IPO list झाला होता तो साधारणतः FY24मध्ये हे लिस्ट झालेले आहेत मार्केटमध्ये, ज्यावेळी त्यांचा जो AUM होता तो 6,084 करोडचा होता. ओके, म्हणजेच काय की 4 करोडवरून वाढत वाढत तो आज 8,712चा त्यांचा AUM झालेला आहे. ओके, याच्यानंतर म्हणजे ही झाली ग्रोथ रेट. आता यांचं जर मॅनेजमेंट आपण जर पाहिलं तर साधारणतः पहा की यांचे जे MD आणि CEO सध्याचे जे आहेत ते आहेत रुपिंदर सिंग. ओके, यांना साधारणतः 22+ इयर्सचा एक्सपिरियन्स आहे आणि CFO जे चीफ फायनान्शियल ऑफिसर आहेत ते आहेत आशिष गुप्ता. तर हायली मॅनेज कंपनी आहे आणि खूप एक्सपिरियन्स्ड लोक इथे दिसतात याच्यामध्ये. आणि शिवाय याच्यामध्ये जर यांचे जर इंडिपेंडंट डायरेक्टर्स पाहिले तर तेही आपण पाहिले तर साधारणतः सुधीन चॉक्सी जे आहेत ते 35 इयर्स प्लस यांचा एक्सपिरियन्स आहे, जे चेअरमन आहेत आणि ते जे आहेत ते ex-MD, गृह फायनान्सचे ते ex-MD आहेत. ओके, याच्यानंतर प्रवीण गुप्ता आहेत, ते SBIचे ex-MD आहेत.
ज्या रचना दीक्षित आहेत त्या रिजनल डायरेक्टर RBI आहेत, एक्स रिजनल डायरेक्टर. सविता महाजन ज्या आहेत त्या एक्स डीन ISB आहेत. ओके, तर बेसिकली तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये जे काही लोक जे आहेत मी म्हणेल की एक खूप एक्सपिरियन्स टीम यांची आहे. ओके, सो डेफिनेटली एक चांगली एक काम करणारी खूप मॅनेजमेंट इथे आपल्याला याच्यामधून दिसतंय. याच्यानंतर पुढे जर पाहिलं आपण तर ह्या कंपनीचा जो काही कुठे काम करते, ओके, कारण हे जसं मी तुम्हाला म्हटलं की यांचं मेन क्षेत्र जे आहे ते आहे अफोर्डेबल हाऊसिंग फायनान्स. तर याच्यामध्ये पहा की तुम्ही जर पाहिलं की साधारणतः टियर 2 आणि टियर 3मध्ये यांचा 91% जो कस्टमर बेस यांचा आहे. ओके, आणि जवळपास याच्यामधले 71% लोक जे आहेत ते पहिल्यांदाच त्यांचं लोन घेत आहेत. जवळपास टोटल कस्टमर काउंट जर पाहिला तर तो आहे 1,16,477चा आणि जवळपास 79% जे लोक आहेत ते लोअर इन्कम ग्रुप आणि लोअर इन्कम ग्रुप, त्याच्यानंतर EWS काही इकॉनॉमिकली विकर सेक्शन आणि मिडल इन्कम ग्रुप याच्यामधून हे लोक येत आहेत. जवळपास 99% जर याच्यामधल्या मी म्हणेल की वुमन ॲप्लिकंट आहे. तर हे पहा की नॉर्मली असं असतं की एक महिला जेव्हा एखादं लोन घेते तर ती शक्यतो असं होणार नाही की ते लोन जे आहे ते ती फेडणार नाही किंवा असंच ते दुर्लक्षित सोडून जाईल आणि त्यात इथे घराची गोष्ट आहे. सो त्याच्यामुळे एक सेफ बिझनेस आहे असंही मला याच्यामध्ये डेफिनेटली एक वाटतं. आणि 75% जे आहेत ते सेल्फ एम्प्लॉईड आहेत, म्हणजे की पहा की एखादी पार्लर चालवते किंवा एखादी बाबा घरकाम करते, तर अशा पद्धतीचे साधारणतः काम करणाऱ्या महिला याच्यामध्ये असण्याची शक्यता डेफिनेटली आहे, कारण हे सेल्फ एम्प्लॉईड लोक आहेत. ओके, तर याच्यानंतर यांचा जो काही बिझनेस जो आहे तो कुठे कुठे पसरलेला आहे तर पहा की पूर्णतः पॅन इंडिया हे गेलेले आहेत. याच्यामध्ये मी म्हणेल की लेह लडाख आणि जम्मू काश्मीर या साधारणतः दोन्ही एरिया सोडले तर ऑलमोस्ट, आणि इकडचे साधारणतः नॉर्थ ईस्ट साईडचं जर पाहिलं तर काही प्रदेश सोडला तर जवळपास पूर्ण पॅन इंडियामध्ये हे पसरलेले आहेत. आता अर्थात यांची जी काही सुरुवात झाली होती ती जवळपास राजस्थानमधून सुरुवात झाली होती, म्हणून मॅक्सिमम जो काउंट जो आहे तो इथे आपल्याला राजस्थानमध्ये दिसतो. आणि त्यात तुम्ही जर पाहिलं मार्च 18 टू जून 25 याच्यामधला डिफरन्स पाहिला तर हळूहळू तो काही जे आहे ते एका ठिकाणचं जे काही कॉन्सन्ट्रेशन आहे ते कमी करत चाललेले आहेत आणि प्रत्येक राज्यामध्ये थोडं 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 करत ते त्यांचं एक्सपान्शन हळूहळू करत आहेत. यांचा ब्रँचचा जर रेशो पाहिला म्हणजे ज्या काही अगदी एक वर्षाच्या पर्यंतच्या ब्रँच आहेत त्या फक्त त्या 56 ब्रँच आहेत आणि साधारणतः त्या ब्रँचकडून जर प्रत्येक AUM पर ब्रँच जो आहे जर एक वर्ष जुनी ब्रँच असेल तर कारण एक नॉर्मली 1 ते 1.5 वर्षात एक ब्रँच जी आहे ती चांगली फुलफ्लेज काम करू शकते. सो जवळपास 56 ब्रँच आहेत त्या अगदी नवीन ब्रँच आहेत आणि त्यांचा हार्डली जो काही AUM येतो पर AUM पर ब्रँच तो साधारणतः 6 करोडचा त्यांचा AUM येतो. ओके, जो FY21मध्ये फक्त 1 करोड यायचा, तो साधारणतः 6 पटीने इथे त्यांनी वाढवलेला आहे. So this is a really good sign. याच्यानंतर 1 to 3 इयर्समध्ये तुम्ही जर पाहिलं, ज्या काही ब्रँच आहेत त्यांचा जवळपास हाच रेव्हेन्यू येतो, जवळपास तीन पट येतो. म्हणजे त्या जवळपास 20 कोटीचा त्यांचा त्या ब्रँचकडून AUM येतो आहे. ओके, आणि ह्या अशा फेजमध्ये साधारणतः 86 ब्रँचेस आहेत. ओके, आणि मोर दॅन 3 इयर्स म्हणजे त्या थोड्याशा ब्रँच मी म्हणेल की एक सेटल झालेल्या आहेत ब्रँच, तर अशा ब्रँचकडून साधारणतः 44 करोड म्हणजे मोर दॅन डबल याचा जो AUM, म्हणजे ज्या 1 to 3 years जे आहेत त्या ब्रँचच्या डबल AUM जो आहे मोर दॅन 3 इयर्सच्या ब्रँचकडून येतो जवळपास 44 करोडचा. ओके, तर जो साधारणतः म्हणजे इथेही आपण 30 करोड जो FY21मध्ये याचा जो FY26मध्ये जो आहे तो 44 याच्यामध्ये येतो आहे. म्हणजे याच्यामध्ये जवळपास आपण पाहिलं तर 40 ते 45 टक्क्याची याच्यामध्ये ग्रोथ आहे. Okay, per branch wise AUM जर पाहिला तर अशा पद्धतीने पूर्ण पॅन इंडिया जी आहे ही कंपनी पसरलेली आहे, which is a really good sign. Okay, आणि ती एक्सपांड करण्याचा डेफिनेटली प्रयत्न करते आहे. तर याच्यामध्ये की हायलाईट्स यांच्यामध्ये पाहिलं, जसं मी तुम्हाला म्हटलं की यांचा AUM growth जो आहे तो जवळपास 34% YoY growth आहे. तर नॉर्मली याच्यामध्ये ग्रोथ जी असते ती आपण YoY growth पाहिलेली बेटर राहते. तर 34 टक्क्याचा यांचा YoY growth याच्यामध्ये आहे. याच्यानंतर जो स्प्रेड आहे, म्हणजे त्यांना जे काही लोन मिळतं आणि त्यांना जे काही पुढे लोन देतात, तर साधारणतः मी माझ्या माहितीनुसार 14 ते 15 टक्क्यांनी लोन देत आहेत. ओके, आता ही जुनी गोष्ट, आता थोडंसं यांना कमी रेट करावं लागेल, कारण आता रेपो रेट जो आहे तो कमी झालेला आहे, तो त्यांना पास ऑन करावा लागेल कस्टमरला. सो 6.4 टक्क्याचा जो काही आहे तो यांचा स्प्रेड आहे. डिस्बर्समेंट त्याचीही ग्रोथ रेट जवळपास 24 टक्क्याचा YoY याच्यामध्ये ग्रोथ आहे. याच्यानंतर ROE जो आहे तो 17.2चा ROE आहे. पॅट जो आहे तो त्याच्यामध्येही जर आपण पाहिले तर 43 टक्क्याची YoY growth आपल्याला दिसते आणि ग्रॉस स्टेज 3मध्ये 1.2%चे यांचे लोन आहेत. म्हणजेच काय की साधारणतः असं धरून चला की मी 100 रुपये दिले तर माझी 1.1 रुपया 2 पैसे बुडण्याची, 20 पैसे बुडण्याची याच्यामध्ये शक्यता आता निर्माण झालेली आहे. ओके, मोर दॅन 12 मंथ्स जे आहेत हे लोन जे आहेत त्यांचं रिपेमेंट मला आलेलं नाही आहे, असा याचा एक साधारणतः एक ठोकताळ्यामध्ये अर्थ होतो. मी बँक आणि NBFCचं कसं समजून घ्यावं याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामधून तुम्हाला हे साधारणतः कळू शकतं. ओके, तर ह्या बाकीचे जे काही डिटेल्स आहेत मी हे जात नाही, तुम्ही प्रेझेंटेशनमध्ये जाऊन हे डिटेल्समध्ये याच्यामध्ये पाहू शकता. ओके, आणि याच्यामधनं शेवटचं जर आपण एक फायनान्शियल स्नॅपशॉट यांचा पाहिला तर साधारणतः पहा की जी काही ग्रोथ दिसते, म्हणजे FY2014मध्ये जे 31 ब्रँचेस होत्या तर जवळपास आता 266 ब्रँच झालेले आहेत. स्टेट्स जे 4 स्टेट्सवरून ते आता 15 स्टेट्समध्ये आलेले आहेत. तर हे प्रत्येक तुम्ही ह्या शीटमध्ये यांची ग्रोथ जी पाहू शकता. याच्यामध्ये मेन जे आहे ते GNPA जो आहे तो 0.2 जो होता तो आता अर्थात त्यांचा बिझनेस वाढतो आहे, त्याच्यामुळे GNPA जो आहे तो थोडा वाढणारच. ओके, तर त्याच्यामध्ये इथे आपल्याला थोडीशी ग्रोथ दिसते आहे. ओके, तर अर्थात हा मधल्या काही काळामध्ये जास्त वाढला होता आणि तो आता परत एकदा 1.0, so which is again at very good level. याच्यानंतर रिटर्न ऑन इक्विटी जे आहे इथे पहा की सुरुवातीच्या काळात जे आहे म्हणजे कुठलाही बिझनेस जो असतो सुरुवात याला मी असं म्हणेल की एक मार्जिन म्हणा किंवा एक साधारण भाषेत की जी काही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे स्पेसिफिक टू इक्विटी इन्व्हेस्टर्स, तर ती साधारणतः 2.3 म्हणजे सुरुवातीच्या फेजमध्ये बिझनेसमध्ये ही रिटर्न्स कमी आहेत आणि ते आता वाढत चाललेलं आहे आणि जवळपास ह्या वाढत्या रेटमध्ये आहे. सो म्हणजे हे ROEचं डायरेक्शन पाहणं खूप महत्त्वाचं असतं. एक स्टॅटिक नंबर म्हणून तो पाहून चालत नाही की 15चा ROE आहे. This is not right method की हा जो आहे ROE हा वाढत चाललेला आहे का हे पाहणं इथे महत्त्वाचं आहे. तर तुम्ही जर पाहिलं तर साधारणतः FY14मध्ये जो ROE 2.3 होता तो साधारणतः इथे ROE जो आहे तो 15 झालेला आहे. Again this is a very good sign. Okay, तर या पद्धतीने तुम्ही जर पाहिलं तर ही जी आहे ती पूर्णतः आपल्याला चांगल्या पद्धतीची एक ग्रोथ ह्या कंपनीने आपल्याला दिसत आहे. आता ह्या तर झाल्या बिझनेसच्या सगळ्यात चांगल्या गोष्टी. ओके, म्हणजे की सगळं एकदम पिक्चर परफेक्ट दिसतंय. ओके, परंतु आता ह्या बिझनेसला रिस्क काय असू शकते? तर अर्थात पहा की सगळ्यात म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगते की यांचं जसं मी म्हटलं, कारण ह्या NBFC आहे. NBFC कुणाकडून लोन घेतात तर प्रायव्हेट बँक आहे किंवा आपल्या पब्लिक बँक आहेत किंवा नॅशनल हाऊसिंग बँक आहे, तर यांच्याकडून ते लोन घेतात बेसिकली. म्हणजेच काय, त्यांना मिळणारा जो काही लोनचा रेट असतो तो साधारणतः रेपो रेटपेक्षा भरपूर हायर रेटने यांना दिला जातो, कारण इथे रिस्क जास्त असते. ओके, तर याच्यामुळेच हे पुढे जर काही पास ऑन करतात तोही, कारण हे पण हाय रिस्क, कारण लोअर इन्कम ग्रुपमधले आहेत किंवा मिडम किंवा मीडियम इन्कम ग्रुपमधले आहेत किंवा EWS सेक्शनमधले, यांची जी काही अर्निंगची जी काही मी म्हणेल की म्हणजे कुठलंही स्लो डाऊन आलं किंवा त्यांचं इरेग्युलर इन्कम नसतं, म्हणजे आपण म्हणतो ना की सिबिल स्कोअर यांचा बऱ्याचदा एक कमी असू शकतो, तर ही रिस्क जी आहे ती ही रिस्क हे हाय उचलतात, म्हणून हे देणारा इंटरेस्ट रेट जो असतो तो यांच्याकडनं जास्त असतो. तो साधारणतः 14 ते 15 टक्क्याचा बऱ्याचदा यांच्याकडून इंटरेस्ट जो आहे तो आकारला जातो. तर ह्या परिस्थितीमध्ये जर एखादा व्यक्ती जो आहे तो समजा असं धरा की एक चांगल्या इन्कम ग्रुपमध्ये तो शिफ्ट झाला, लोअर इन्कम किंवा मीडियम इन्कम ग्रुपमधून हाय इन्कम ग्रुपमध्ये, तर तो अशा वेळी तो पहिल्यांदा काय करेल की जो काही हाय इंटरेस्ट रेट देणारं हे जे काही लोन आहे ते पहिल्यांदा बॅलन्स ट्रान्सफर करून घेईल एखाद्या चांगल्या बँकेमध्ये. तर याला का म्हणजे एखाद्या SBIमध्ये जाईल किंवा ICICIमध्ये, तर पहिल्यांदा याला म्हणतात बॅलन्स ट्रान्सफर करून घेईल. ओके, तर ही रिस्क यांना डेफिनेटली असते. ओके, याच्यानंतर लिमिटेड इन्कम, म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं की कारण लोअर इन्कम मधील लोक याच्यामध्ये असतात. त्याच्यामुळे यांचं इन्कम जर काही काही कारणामुळे डगमगलं किंवा काही इकॉनॉमी स्लो झाली, काही रिझन झालं, जसं कोरोनासारखी सिच्युएशन आली, तर अशा परिस्थितीमध्ये हे लोक कुठून त्यांचा जो काही EMI आहे तो भरणार? तर ही रिस्क इथे फार जास्त असते. ओके, आणि अगेन इंटरेस्ट रेट चेंज झाले, जसं काही लो इंटरेस्ट रेट झाले, तर आता ही रिस्क जी आहे ती सगळ्याच फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्सला असते, कारण लो इंटरेस्ट रेट झाले तर त्या केसमध्ये जास्तीत जास्त लोन व्यक्ती घेईल, पण हाय इंटरेस्ट झाले तर लोक विचार करतात की मी आता लोन थोडंसं डिले करेल त्या पद्धतीने. ओके, तर अशा पद्धतीने ह्या रिस्क काही डेफिनेटली ह्या बिझनेसमध्ये आहेत. आता ह्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी जर म्हटली तर याच्यामधला जो होल्डिंग पॅटर्न तुम्ही जर पाहिला, ऑब्झर्व केला, ते FII जे आहेत त्यांनी आपला होल्डिंग जे आहे ते वाढवत नेलेले आहे. तर याच्यामध्ये तुम्ही प्रमोटर्सचा फार विचार करू नका, कारण नॉर्मली जे काही फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असतात त्यांच्याकडे बऱ्याचदा असं असतं की जास्त स्टेक नसतो, पण अदर दॅन फायनान्शियल इन्स्टिट्यूशन जास्त स्टेक जो आहे तो कुणाकडे आहे? तुम्ही HDFC बँककडे पाहिलं तर ऑलमोस्ट सगळा स्टेक जो आहे तो FII किंवा DIIकडे आहे किंवा पब्लिककडे आहे. ओके, तर त्याच परिस्थितीमध्ये FIIचा जो काही स्टेक आहे तो इथे 2023मध्ये 5.84 होता, तो जवळपास आता हळूहळू वाढत 7.96 झालेला आहे. याच्यामध्ये विशेषतः आपण जर पाहिलं तर गोल्डमॅन सॅक्ससारखा एक चांगला इन्व्हेस्टर्स याच्यामध्ये यांनी विश्वास टाकून याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. Okay, even I think Goldman सॅक्सच म्हणजे not this company only, Goldman सॅक्सने even home first फायनान्समध्ये देखील इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. म्हणजेच काय की अफोर्डेबल हाऊसिंगच्या सेक्टरमध्ये यांना विश्वास वाटतो आहे असा याचा दुसरा अर्थ आपण म्हणू शकतो. ओके, याच्यानंतर DII जे आहे तर DIIने देखील त्यांचा जो काही डिसेंबर 23 टू जून 25 याच्यामध्ये साधारण जर पाहिलं तर ह्यांचा स्टेक जो आहे तो वाढवत नेलेला आहे. याच्या पब्लिकचा जो काही याच्यामधलं जे काही होल्डिंग आहे ते कमी झालेलं आहे. सो होल्डिंग पॅटर्न जो आहे तो याच्यामधला खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसतोय. आता याच्यामध्ये अजून एक तुम्हाला गंमत दाखवते, जी मी नेहमी म्हणत असते की म्युच्युअल फंडामध्ये इंटरनली ॲक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट केली जाते. आणि दुसरं म्हणजे काय, अजून एक मला मुद्दा सांगायचा आहे की प्रत्येकाचा व्ह्यू जो असतो एखाद्या शेअर्सकडे, एखाद्या बिझनेसकडे पाहायचा तो वेगवेगळा असू शकतो. तर पहा की याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर ॲक्सिस म्युच्युअल फंड आहे ते नुकतंच याच्यामध्ये एंटर झालेलं आहे. ओके, याच्यानंतर तुम्ही पाहिलं तर again quant mutual fund small cap जो आहे तोही याच्यामधला स्टेक जो आहे तो हळूहळू कमी करत चाललेला आहे. ओके, म्हणजे 2.23वरून 2.01 यांचा स्टेक याच्यामध्ये दिसतो आहे. सेम पद्धतीने निपॉन जे काही आहे इंडिया म्युच्युअल फंड, तर यांनी देखील डिसेंबर 23मध्ये याच्यामध्ये जी काही इन्व्हेस्टमेंट केली होती ती डिसेंबर 24मध्ये यांनी ही पूर्ण इन्व्हेस्टमेंट काढून हे याच्यामधनं बाहेर पडले. म्हणजेच काय की त्यांना वाटलं की इथे मला ग्रोथ नाही आहे म्हणून त्याच्यामधनं ते एक्झिस्ट केले. तर प्रत्येकाची जी काही इन्व्हेस्टमेंट टर्मिनॉलॉजी इथे वेगळी असते की फंडाचं इंटरनली याच्यामध्ये ॲक्टिव्ह इन्व्हेस्टिंग हे सुरू असतं.
डिपेंड्स ऑन त्यांचे जे काही मेथडॉलॉजी आहे ते त्याच्यावरून एक्झिट करायचं का त्याच्यामध्ये राहायचं हे ते डिसिजन हा घेतात. पुढचा जर आपण पॉईंट पाहिला तर अगेन की हे PMAYचं टेलविंड याच्या पण उद्या जाऊन काही गव्हर्नमेंटच्या पॉलिसी चेंज झाल्या तर हे टेलविंड देखील कदाचित बदलू शकतं. उद्या जाऊन अफोर्डेबल हाऊसिंगला त्यांनी काही कमी केलं, जे काही सपोर्ट आहेत, जो काही सबसिडी आहे, तर डेफिनेटली हे टेलविंड याच्यामधनं नाहीसं होऊ शकतं. ओके, आणि अगेन रेपो रेटचा धोका जसा मी मगाशी म्हटला, जर रेपो रेट वाढवले तर देखील याच्यामधनं याच्यावर प्रॉब्लेम डेफिनेटली होऊ शकतो. तर अशा पद्धतीने ह्या बिझनेस मला तरी असं वाटतं की आज जो हा बिझनेस आहे तो खूप चांगल्या व्हॅल्युएशन्सला आहे. म्हणजे प्राईस टू बुक जर पाहिलं तर साधारण 3.48चं याचं प्राईस टू बुक आहे आणि मागच्या साधारण चार्टवर जरी पाहिलं तर साधारणतः ऑलमोस्ट आहे त्या रेंजमध्येच एक 20-30% याच्यामध्ये ग्रोथ आहे. सो आहे त्याच रेंजमध्ये ऑलमोस्ट हा जो काही स्टॉक आहे तो खेळतो आहे आणि बाकीचेही पॅरामीटर्स खूप चांगल्या पद्धतीने हे ग्रोथ करते. सो प्राईस टू बुकमध्ये जर ग्रोथ झाली आणि शिवाय EPS देखील ह्या कंपनीने चांगलं ग्रो केलं. अर्थात मॅनेजमेंट असंही सांगते की साधारणतः 2028पर्यंत आम्ही हा साधारणतः 35% ग्रोथ जो आहे तो मेंटेन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो डेफिनेटली ह्या परिस्थितीमध्ये याचा अर्थ असा असू शकतो की AUM growth चांगली झाली तर त्या केसमध्ये पॅट पण चांगले मिळणार आहे आणि मग त्या केसमध्ये EPS growth होणार आहे आणि EPS growth आणि प्राईस टू बुक ह्या दोघांचे कॉम्बिनेशन जर झालं तर हा शेअर आपल्याला कदाचित मल्टीबॅगर रिटर्न्स मिळवून देण्याची शक्यता खूप जास्त आहे असं मला तरी वाटतं. ओके, आता अगेन माझी मेथडॉलॉजी याच्यामध्ये ही आहे. ओके, तुमचे विचार याच्यामध्ये वेगळे असू शकतात आणि शिवाय मी याच्यामध्ये इन्व्हेस्टेड असल्यामुळे देखील माझा याच्यामध्ये काही ना काहीतरी बायस देखील असू शकतो. ओके, तर आशा करते की दिलेली ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा, मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर तुमच्या काहीही क्वेरीज असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा. ओके, आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आणि डिस्क्रिप्शन ईमेल ID देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याच्यावर देखील तुम्ही मला तुमच्या कोणत्याही तुमच्या जे काही एक्झिस्टिंग फंड्स आहेत, पोर्टफोलिओ आहे किंवा कुठले इन्शुरन्स आहेत त्याच्याविषयी तुम्हाला काही कन्सल्टेशन हवं असेल तर त्यासाठी देखील तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद मंडळी.